अथ स्वागतम शुभस्वागतम आनंद मंगल मंगलम इति प्रियम भारत भारतम अथ स्वागतम शुभस्वागतम. सर्व रसिकांना सस्नेह नमस्कार. मी रवींद्र कुडाळकर, संचालक, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार पुरस्कृत Jan Shikshan Sansthan जळगाव. तसेच आकाशवाणी दूरदर्शन कार्यक्रमात सहभाग, वर्तमानपत्रात लिखाण, साहित्य व काव्याची आवड. आवाज महामुंबईचा या वाहिनीच्या काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी, माझे स्नेहांकित मित्र, एक सर्जनशील कर्तबगार आणि अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व डॉक्टर विजय कोकणे यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील काव्यसुरभी मालिकेतील एक कविता आपणापुढे सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे शिक्षिकीचा अर्थ. शिक्षकच म्हणतात या शिक्षण क्षेत्रात चांगले शिक्षक मिळत नाहीत. शिक्षकच म्हणतात या शिक्षण क्षेत्रात चांगले शिक्षक मिळत नाहीत. काही शिक्षकांना शिक्षिकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. घड्याळ घालून उशिरा येऊन कारणे सांगणारे इथेच दिसतात. घड्याळ घालून उशिरा येऊन कारणे सांगणारे इथेच दिसतात. चुका करूनही आवाज वाढवणारे, चुका करूनही आवाज वाढवणारे काम चुकारही इथेच दिसतात. पान खाऊन थुंकताना हे जरा सुद्धा लाजत नाहीत. पान खाऊन थुंकताना हे जरा सुद्धा लाजत नाहीत. काही शिक्षिकांना शिक्षकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. छड्या मारून विद्या देण्याची प्रथा जुनी झाली आहे. छड्या मारून विद्या देण्याची प्रथा जुनी झाली आहे. क्लास घेऊन पास करण्याची प्रथा सुरू झाली आहे. अहो पैशा खातर पेपरही फोडले. अहो पैशा खातर पेपरही फोडले, निष्ठा जिथे उरत नाही. काही शिक्षकांना शिक्षकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. आधारस्तंभ घडवणारे रात्री नशेत आधार शोधत होते. आधारस्तंभ घडवणारे रात्री नशेत आधार शोधत होते. झुकतील त्यांना दाबून स्वतः झुकवणाऱ्यांपुढे झुक वाकत होते. झुकतील त्यांना दाबून स्वतः झुकणाऱ्यांपुढे वाकत होते. सहकारीही शिक्षकच असतात, सहकारीही शिक्षकच असतात, मात्र सूर तिथेही जुळत नाही. काही शिक्षकांना शिक्षकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. खरं तर डॉक्टर विजय कोकणे यांच्या या काव्यमालिकेमधील अनेक कविता मी ऐकल्या ज्या विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी सादर केल्या. त्यातून मलाही राहवले नाही, मोह आवरता आला नाही आणि मी डॉक्टर विजय गोखले सर यांना विनंती केली की मला एक संधी आपण द्यावी. त्यांनी संधी दिली आणि त्यांच्या या कवितेतून एका शिक्षिकेच्या मनातला दुसऱ्या शिक्षकांबद्दलच्या स्वभावाचा, स्वभाव वैशिष्ट्यांचा भाव आणि वेदना आणि व्यथा खूप छानपणे प्रकट केलेली आहे. धन्यवाद.